श्री स्वामी समर्थ. बघा, प्रकट दिन निमित्त स्वामी घरोघरी पोहोचत आहेत. पॅकिंगचं काम बघा आमच्या टीमचं चालू आहे बघा. पॅकिंग वगैरे स्वामींचं जोरदार चालू आहे बघा. हा? स्वामी बघा प्रकट दिन निमित्त चालले ते बघा, राडा बघा पॅकिंगचा. प्रकट दिन निमित्त स्वामी सगळ्यांच्या घरोघरी पोहोचत आहे. ज्यांना स्वामींची मूर्ती घ्यायची आहे लवकरात लवकर घ्या.
आहे की तिथं?
ज्योती शेळकेताई, श्री स्वामी समर्थ. तर बघा किती गोड स्वामी आहेत बघा, प्रकट दिन निमित्त चाललेले आहेत. पूनम ताई उपासे त्यांच्या घरी चाललेले आहेत. खूप सुंदर पिंक पिंक कलर शेड मध्ये स्वामी येतात बरं का, आणि खूप सुंदर दिसतात. तर स्वामी बघा पूनम ताईंच्या घरी जाणार आहेत. घे ग. तर सर्वांना स्वामींच्या मूर्त्या अगदी घरपोच मिळतील, काळजी करू नका. आमच्या टीमचं बघा पॅकिंगचं काम चालू आहे. हे बघा पॅकिंग जोरदार प्रमाणामध्ये चालू आहे. सर्वांना स्वामींच्या मूर्ती अगदी घरपोच मिळणार आहेत. ज्यांना ज्यांना स्वामींची मूर्ती हवी आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा.
चला.